आमच्या पोरांनी बघितलं मी काय म्हणतात.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत भोरमध्ये अशोका रसवंती गृहमध्ये. या ठिकाणी एक जोडपं रसवंती गृह चालवतं. साधंच रसवंती गृह तुम्ही माझ्या मागे बघत असाल, परंतु कष्टाने प्रामाणिकपणे या वयात सुद्धा कष्ट करण्याची जिद्द अशा पद्धतीचं हे जोडपं पाहून आनंद वाटला. चला आपण त्यांच्याशी गप्पा मारू.
यांना दोन फुल दे रे या.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत भोर या ठिकाणी अशोका रसवंती गृह या ठिकाणी ऊसाचा रस घेण्यासाठी. आत्ता आपल्यासमोर रसवंती गृह चालवणारे दादा आणि आजी आहेत. माणसं इमानदार असतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. चला आपण यांच्याशी गप्पा मारू. दादा, नाव काय तुमचं?
बाजीराव ओंबळे.
ओंबळे.
हा.
बर, काय घडलं आज किस्सा इथं तुमच्या दुकानात सांगा.
काय किस्सा घडला, रस प्यायला आले जोडपं, तुमच्यासारखंच असं होतं.
हा हा हा
त्याची बॅग राहिली, बॅग राहिली आणि ते गेले निघून. निघून गेल्यानंतर त्या टोल नाक्यावर पार गेले, पुण्याजवळ निम्या जाऊ निम्या पुण्यात गेले. तिथे तिला आठवण आली. आठवण आल्याच्या नंतर ती म्हणली बॅग कुठे, आपण रस प्यायला तिथं राहिली असं. आम्ही बॅग घेतली आणि उसाला अशी अडकून ठेवली तिथं बॅग तिथं. आणि ती टोल नाक्यावर बाई परत इथं आली, म्हणली बॅग. तर म्हणलं तिथं आहे बघा तुमची बॅग, तुमचं काय सामान ते आहे का बघा, पहिली खात्री करा. आणि मग आम्हाला ते आल्यानंतर माझं तिनं पाय पकडलं, म्हणली लय इमानदार म्हणली तुम्ही. म्हणलं काय इमानदार, माझ्याकडे वस्तू तीच ठेवलेलं, म्हणलं पंधरा दिवसांनी महिन्यानी म्हणलं मी घेतो, पण वस्तू कोणाची मी ठेवत नाही अजिबात. म्हणलं वस्तू कोणाची ठेवत नाही. माझ्या आज बत्तीस वर्ष झाले मी इथे, पण वस्तू कोणाची मी आज काय ठेवलेली नाही. ती बाई पाय पकडायला आणि मी म्हणले लय म्हणले तुमचं, म्हणले असं कधी आले तर म्हणले मी तुम्हाला इथनं विसरून जाणार नाही, मी इथे येऊन रस पिणार की खरंच माणूस आहे इमानदार म्हणून.
बर, वा वा वा, माणूस कमावला तुम्ही एक, इमानदारीमुळे एक माणूस कमावला तुम्ही.
हा कमाल कमाल. काय तिथं एवढे आली की पहिले पाय झाले, म्हणलं नको पाय पडू, म्हणलं तुझंच, म्हणलं मला पाय पकडू दे, तू आली तुझी वस्तू तुला मिळाली, आम्हाला आनंद आला. तू तडफडत राहिली अशी तिथं, तू तडफडत राहिली असेल.
ते नसताना पचलं.
मी विचार करत राहिलो तो डोक्यात की वस्तू न्यायला माणूस ही बाई इथे कवा, असं झालं असतं, ही बाई इथे कवा न्यायला, असला कार्यक्रम.
काय म्हणायचंय तुम्हाला, इमानदारीने जगलं पाहिजे का बरं?
इमानदारी इमानदारी नाही, हे खो खोटं करून काय ते पचणार नाही, करणार नाही, कसं काय नाही
अहो हे कधी ना कधी तरी उघडकीशी येतं पण, आणि आपल्याला आहे ना त्याचा पाप लागतो.
हा हा
हे आपण कष्टाने कमवून खावं, पण ते असलं खाऊ नाही कधीच.
बराबर.
नाही नाही नाही.
आणि किती लागतंय जगायला तवा?
हा किती लागते किती लागते.
किती जगायला लागते, माणुसकी कमवायला लागतं किती.
बरोबर.
हा,
पण काय वाटतंय, माणुसकी राहिली का बाहेर?
नाही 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 वाईट काम झाले.
बाहेर राहिली नाही.
तुमचा सगळाच कारभार जे आम्हाला जे पूर्वीचा जे कारभार आमचा होता तो नाही मुळे डोक्यावर पश्चाताप होतो. ते पाहून सगळं नको वाटतंय ते आम्हाला.
मग
तर जे पूर्वीचं होतं ते होतं थोडं, भले महागाई नव्हती काय नव्हती, पण ते थोडक्यातला पगार कमी काय कमी, पण त्यातल्या त्यात आपण भागवत होतो, पण समाधान होतं. असलं काम नव्हतं. डोळ्या अंधारी काय तुमच्या लग्न येवाचं नाही, कंच नाही, काय नाही काय नाही काय नाही.
लय वाढले चोऱ्या माऱ्या.
काय वाटतं, काय बदल झाला पाहिजे आजी?
अहो, लोकांनी बदल केला पाहिजे. कष्ट करा, पोटाला पोटभर कमवून खा, पण असं खोटा धंदा करू नका.
हराम हरामचं खाऊ नका.
हा आराम आराम
हा, हरामचं खाऊ नका आणि ते पचत नाही.
हा,
नाही नाही
शेवट आपण आपला जरी जीवन गेला ना तरी पोराबाळांचा सुखी जीवन जाणार नाही.
नाही नाही ते आता मी जर एवढी तिची बॅग पैशाची ठेवलेली काय, पण मला झोप नसते लागली की ही ह्या बाईची पंधरा पंधरा दिवसांनी कोणी मोबाईल पिशव्या पिशव्या काय असंही ठेवायचं. मंगळवारची जी भाजीच्या पिशव्या उतरवली वाया आली, म्हणजे भाजीची पिशवी यावं का म्हणलं तुमची भाजी काय करतो तुझी भाजी दोन पेंड्या खाऊन मी.
आपण बघू शकतो हे कष्ट करणारं कुटुंब आहे. रसवंती गृह चालवते. साध्या पद्धतीचंच रसवंती गृह आहे. जुन्या टेबल, जुने बाकडं, पण तरी सुद्धा चेहऱ्यावर कष्टाचं समाधान आणि कष्टाने जगण्याची जिद्द.
कष्टाचं कष्टाचं कष्ट कष्ट जिथं.
जिथे
अशी ही माणसं दुर्मिळच आहेत, खूप कमी आहेत माणसं. पण भेटून तुम्हाला आनंद वाटला. नमस्कार.
नमस्कार.